मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण विश्वसनीयतेचे प्रकार याविषयी माहिती बघणार आहोत. यालाच इंग्लिशमध्ये टाईप्स ऑफ रिलायबिलिटी असं म्हटलं जातं. विश्वसनीयता विविध प्रकारची माहिती प्राप्त करते. त्यातील विश्वसनीयतेचे काही प्रकार आपल्याला खालीलप्रमाणे पाहता येईल. यातील विश्वसनीयतेचा पहिला प्रकार आहे चाचणी पुनर्चाचणी विश्वसनीयता. यालाच इंग्लिशमध्ये टेस्ट रिटेस्ट रिलायबिलिटी असं म्हटलं जातं. या प्रकारामध्ये विश्वसनीयता माहिती करण्यासाठी एकाच व्यक्तीला किंवा समूहाला चाचणीची दोन वेळा ही चाचणी दिली जाते. एकदा दिलेली चाचणी परत दुसऱ्याही वेळेस देणे याला चाचणी पुनर्चाचणी विश्वसनीयता असे म्हणतात. दोन वेळा चाचणी देत असताना विशेष अंतर दोन वेळेमध्ये ठेवले जाते. चाचणीमधील प्रश्न हे साधारणतः दुसऱ्या वेळेस व्यक्तीला आठवू नये हे लक्षात घेऊन चाचणीची दुसरी वेळ ठरवली जाते व परत दुसऱ्या वेळेस चाचणी सोडवण्यासाठी दिली जाते. या दोन्ही वेळेस मिळणाऱ्या प्राप्तांकामध्ये सहसंबंध गुणांक माहिती केला जातो. हा सहसंबंध गुणांक जितका जास्त तितकीच अधिक चाचणीची विश्वसनीयता असते. म्हणजेच चाचणी खरंच विश्वसनीय असेल तर पहिल्या वेळेस चाचणी दिल्यानंतर जो प्राप्तांक प्राप्त झाला तोच प्राप्तांक दुसऱ्या वेळेसही चाचणी दिल्यानंतर प्राप्त होईल. काही अंतर असेल पण जितके कमी अंतर या दोन प्राप्तांकात असेल तेवढीच विश्वसनीयता अधिक असते. मित्रांनो, चाचणी या संदर्भाने विश्वसनीयतेच्या प्रकारामधील दुसरा प्रकार आहे तो म्हणजे समांतर प्रारूप विश्वसनीयता. यालाच इंग्लिशमध्ये पॅरलल टेस्ट रिलायबिलिटी असं म्हटलं जातं. एकाच चाचणीला दोन समान भागामध्ये विभाजित केले जात असल्यास त्याला समांतर प्रारूप असे म्हणता येते. याच पद्धतीला पर्यायी प्रारूप पद्धती किंवा तुलनात्मक प्रारूप पद्धती असे सुद्धा म्हणतात. या प्रकारामध्ये चाचणीचे दोन भाग पाडले जातात. दोन्ही चाचणीच्या भागातील प्रश्न हे वेगवेगळे असतात, परंतु मापनाच्या दृष्टीने समान असतात. म्हणजेच दोन्ही समान चाचण्या या एकाच घटकाचे मापन करतात. घटकाला मापनाच्या दृष्टीने दोन्ही चाचण्या समान असतात. या चाचणीमधील विश्वसनीयता माहिती करण्यासाठी ज्या घटकाला ही चाचणी दिल्या गेली असेल त्या चाचणीवरून आलेल्या प्राप्तांकामध्ये सहसंबंध गुणांक माहिती केल्या जाते. हाच विश्वसनीयता गुणांक असतो.
या दोन्ही चाचण्या देण्यामधील अंतर जवळपास 2 महिन्याचे असणे आवश्यक आहे. म्हणजेच आधीच्या चाचणीचा नंतरच्या चाचणीवर परिणाम होणार नाही. या प्रारूपामधील मध्यमान विचलन आणि अंतर सहसंबंध गुणांक समान असणे आवश्यक आहे. विश्वसनीयतेच्या प्रकारामधील तिसरा प्रकार आहे आणि तो म्हणजे अर्धविभाजन विश्वसनीयता. यालाच इंग्लिशमध्ये स्प्लिट हाफ रिलायबिलिटी असं म्हटलं जातं. एकाच चाचणीला अर्ध्या अर्ध्या स्वरूपात विभाजित केल्या जाते. ही विभागणी दोन प्रकाराने करता येते. एक समपद्धती आहे, ज्यात समान प्रश्नांना एका भागामध्ये तर विषम प्रश्नांना दुसऱ्या भागामध्ये विभाजित केल्या जाते. उदाहरणार्थ, चाचणीत 100 प्रश्न असल्यास 1, 3, 5, 7 अशा प्रकारे एका भागात 50 प्रश्न, तर 2, 4, 6, 8 अशा प्रकारे दुसऱ्या भागात 50 असे एकूण प्रश्न विभागले जातात. दुसरी पद्धती ही पहिली विरुद्ध दुसरी पद्धती आहे. उदाहरणार्थ, एका चाचणीत 100 प्रश्न असल्यास 1 ते 50 प्रश्न एका भागात तर 51 ते 100 दुसऱ्या भागात विभागल्या जातात. अशा पद्धतीने दोन भागामध्ये विभाजित केल्यानंतर दोन्ही प्राप्तांकामध्ये सहसंबंध माहिती केला जातो. यामध्ये चाचणीची लांबी जेवढी जास्त तेवढीच विश्वसनीयता ही अधिक असते, परंतु चाचणीची लांबी कमी असल्यास विश्वसनीयता कमी होते. अशा पूर्ण चाचणीची विश्वसनीयता काढण्यासाठी स्पिअरमन ब्राऊन प्रॉफेसी सूत्र वापरले जाते. मित्रांनो, विश्वसनीयतेच्या प्रकारामधील चौथा प्रकार आहे तो म्हणजे तर्कयुक्त समानता विश्वसनीयता. यालाच इंग्लिशमध्ये रॅशनल इक्विव्हॅलन्स रिलायबिलिटी असं म्हटलं जातं. या विश्वसनीयता प्रकाराला कुडर रिचर्डसन विश्वसनीयता किंवा अंतर्पद स्थिरता या नावाने ओळखले जाते. या प्रकारच्या चाचणीत सर्वात महत्त्वाची एकच वेळा ही चाचणी दिल्या जाते, त्यामुळे या प्रकारचे इतर प्रकारसारखे नाही, हेच या प्रकारचे वैशिष्ट्य आहे. या प्रकारात प्रश्नांच्या आंतरसंबंधावर तसेच प्रश्नांचा संपूर्ण चाचणीशी असलेल्या संबंधावर अधिक भर दिला जातो. या प्रकारामध्ये अशा आंतरसंगती विश्वसनीयता गुणांक माहिती केला जातो. यामध्ये चाचणीला प्रश्नामध्ये सारखेपणा गुण असल्यास विश्वसनीयता कमी येते.
या प्रकारात KR20 व KR21 या सूत्राचा वापर करण्यात येतो. KR20 या सूत्राचा उपयोग चाचणीमधील ज्या प्रश्नामध्ये कठीणतेचा स्तर हा भिन्न आहे अशा प्रश्नासाठी केला जातो. तसेच KR21 या सूत्राचा उपयोग चाचणीमधील ज्या प्रश्नांमध्ये कठीणतेचा स्तर हा समान आहे अशा प्रश्नांसाठी केला जातो. या सूत्राचा उपयोग शक्ती चाचणीसाठी सुद्धा केला जातो. मित्रांनो, अशा पद्धतीने विश्वसनीयतेचे चार प्रकार याबाबत आपण माहिती बघितलेली आहे. ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.